ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवरून सध्या आपण म्हणजे आपल्या आपल्या भारतीय शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु कोण कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचा एक ठोकताळा आपल्या बंधू भगिनींना लावता यावा यासाठी मी आपल्या मार्क आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या शेअर बाजारातील सुमारे दहा नंबरची म्हणजे मार्केट कॅपिटलनुसार सुमारे दहा नंबरची कंपनी असलेल्या एच यू एल म्हणजेच हिंदुस्थान युनिलिव्हर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ म्हणजेच ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व या सहा मुद्द्यावरून एच यू एल ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे एच यू एल म्हणजेच हिंदुस्थान युनिलिव्हर. मित्रांनो, हिंदुस्थान युनिलिव्हर ही company household and personal product ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या पुढीलप्रमाणे आहेत. त्या म्हणजे Godrej Consumer, Dabur India, Marico, Colgate, Emami, Jyothy Labs, Sheela Foam, Safari Industries. मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशा अजूनही भरपूर कंपन्या आहेत. मित्रांनो, यापैकी किंवा कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, ते म्हणजे त्या कंपनीच्या एका शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय? तर मित्रांनो, आज दिनांक आहे अकरा जुलै दोन हजार पंचवीस व आज एच यू एल ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत होती पंचवीसशे एकोणीस रुपये, म्हणजेच पंचवीसशे एकोणीस रुप चालू किंमत आहे पंचवीसशे एकोणीस रुपये. मित्रांनो, तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा काय, जर तर आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो प्राईस पाहणे. मित्रांनो, बावन्न वीक हाय म्हणजे काय, बावन्न वीक लो म्हणजे काय? तर मित्रांनो, बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्या कंपनीचा एक शेअर्स जास्तीत जास्त किती किमतीपर्यंत गेला होता, म्हणजे त्याची किंमत जास्तीत जास्त किती झालेली तिला हाय म्हणायचं व व ती किंमत आहे तीन हजार पस्तीस रुपये. व बावन्न वीक लो जर बघितला म्हणजे कमीत कमी तेरा महिन्यात त्या कंपनीचा शेअर्स केवढ्याला कमीत कमी किती किमतीला झालेला, ती किंमत आहे एकवीसशे छत्तीस. म्हणजेच एच यू एल या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय लो जर बघितला तर तो आहे अनुक्रमे तीन हजार पस्तीस व एकवीसशे छत्तीस. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास एच यू एल ह्या कंपनीचा एक शेअर्स एकवीसशे छत्तीस रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास एच यू एल ह्या कंपनीचा एक शेअर्स एकोणीसशे एक रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास एच यू एल ह्या कंपनीचा एक शेअर सातशे सहासष्ट रुपयाला मिळत होता. मित्रांनो, चौथा मुद्दा चौथा मुद्दा काय आहे, तर त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल पाहणे. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची त्या कंपनीची शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स जर करंट व्हॅल्यूने विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे सुमारे पाच लाख पन्नास हजार करोड. मित्रांनो, पाचवा मुद्दा पाचवा मुद्दा काय आहे, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नेट प्रॉफिट किंवा नेट लॉस, म्हणजे कंपनीला नेट प्रॉफिट झालेला का लॉस झालेला ते पाहणे. तर मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली दहा हजार सहाशे एकोणऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीला दोन हजार चोवीस साली दहा हजार दोनशे शहाऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, दोन हजार तेवीस साली एच यू एल ह्या कंपनीला दहा हजार एकशे पंचेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, दोन हजार बावीस साली अठ्ठ्याऐंशी आठ हजार आठशे सत्त्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, दोन हजार एकवीस साली आठ हजार करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
मित्रांनो, त्या कंपनीचे नेट प्रॉफिट पाच वर्षाचा आपण बघितला. आता कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे कोणता कोणता घटक त्या कंपनीचा किती किती टक्के मालक आहे हे पाहणे. तर मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यात प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांच्याकडे त्यांच्याकडे एच यू एल ह्या कंपनीचा सुमारे एकसष्ट पॉईंट नव्वद टक्के होल्डिंग आहे, म्हणजे हिस्सा आहे. मित्रांनो, पुढचा मोठा मोठा होल्डर घटक जर बघितला तर तो आहे D I I. D I I म्हणजे काय, तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर मित्रांनो, घरेलू गुंतवणूकदार संस्था तर ह्याच्यात कोण कोण येतं, ह्याच्यात बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था ह्या संस्थांचा सहभाग होतो. तर त्यांच्याकडे म्हणजे डी आय आयकडे एच यू एल ह्या कंपनीचे सुमारे सोळा पॉईंट सात टक्के शेअर्स आहे. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, त्यांच्याकडे म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, त्यांच्याकडे दहा पॉईंट अठरा टक्के शेअर्स एच यू एलचे आहेत. तर मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण सहा मुद्दे बघितले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, एच यू एल ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली आठ हजार करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली सुमारे दहा हजार सहाशे एकोणऐंशी करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच एच यू एल ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी एकवीसशे छत्तीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी एकोणीसशे एक रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी सातशे सहासष्ट रुपयाला मिळत होता. तोच एच यू एल ह्या कंपनीचा एक शेअर सध्या पंचवीसशे एकोणीस रुपयाला मिळत आहे. तर मित्रांनो बघा, एच यू एल ह्या कंपनीत दहा वर्षापूर्वी सातशे सहासष्ट, पाच वर्षापूर्वी एकोणीसशे एक किंवा दोन वर्षापूर्वी एकवीसशे छत्तीस रुपये गुंतवले असते तर ते जे आज करंट व्हॅल्यूला पंचवीसशे एकोणीस रुपये झालेले आहेत. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स किंवा जास्तीत जास्त कितीही घेऊ शकतो. तर मित्रांनो, समजा आपण एच यू एल ह्या कंपनीत दहा वर्षापूर्वी म्हणजे दहा वर्षापूर्वी एच यू एल ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत होती सुमारे दहा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी सातशे सहासष्ट रुपये होती. तर समजा दहा वर्षापूर्वी एच यू एल कंपनीत एक लाख रुपये गुंतवले असते, म्हणजे समजा एक लाख भागिले सातशे सहासष्ट म्हणजे सुमारे एच यू एल कंपनीचे एकशे तीस शेअर्स आले असते आणि ते एकशे तीस शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यू म्हणजे पंचवीसशे एकोणीसला विकले असते तर त्याचे किती रुपये झाले असते? ते जे झाले असते तीन लाख सत्तावीस हजार चारशे सत्तर करोड रुपये. म्हणजे थोडक्यात काय, एच यू एल ह्या कंपनीत दहा वर्षापूर्वी एक लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे आज तीन लाख सत्तावीस हजार चारशे सत्तर करोड रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, यात हे फक्त किमतीच्या बाबतीतला नफा मी सांगितलेला आहे, परंतु ह्या कंपनीनं डिव्हिडंड, बोनस असे जे राईट असे जे शेअर्सला फायदे दिलेले आहेत ते तेच धरलेले नाहीत. ते जर धरले तर अजूनही प्रॉफिट वाढू शकतो. मित्रांनो, एवढीच रक्कम म्हणजे एक लाख रुपये जर बँकेच्या एफ डीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, एच यू एलमध्ये ते तीन लाख तीन लाख सत्तावीस हजार चारशे सत्तर करोड रुपये झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. मित्रांनो, एच यू एल ही कंपनी पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे, नेट प्रॉफिट वाढत आहेत. तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्केच्या वर म्हणजे सुमारे एकसष्ट टक्के एकसष्ट पॉईंट नव्वद टक्के आहे, म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग म्हणजेच मालकाचा हिस्सा पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असणे गरजेचे असते. ते एच यू एल कंपनीत सुमारे बासष्ट टक्के आहे. तर मित्रांनो, प्रमोटर होल्डिंगच्या दृष्टीने सुद्धा ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीचे कंपनीचा शेअर जेव्हा जेव्हा बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने, जेव्हा म्हणजे जागतिक मंदीचे कारण किंवा जागतिक युद्ध किंवा कोणत्याही निगेटिव्ह बातम्या ह्याच्यामुळे संपूर्ण एकूण मार्केट जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा एच यू एल ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा एच यू एल ह्या कंपनीच्या शेअरची टप्प्याटप्प्याने खरेदी करण्यास हरकत नाही. मित्रांनो, एच यू एल ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, एच यू एल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असेल तर कमेंट करा. तसेच जास्तीत जास्त बंधू भगिनींशी आपल्या आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आता आपण लवकरच आपल्या चॅनलवर ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांना उपयोगी पडतील असे व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणजे शेअर बाजार म्हणजे काय इथपासून अभ्यासक्रमाचे व्हिडिओ बनवणार आहोत. आत्ता जे आपण व्हिडिओ बनवतोय ते ऑलरेडी मार्केटमध्ये असलेल्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. मित्रांनो, तर जास्तीत जास्त आपले सबस्क्रायबर वाढणे गरजेचे आहे, तेव्हाच आपण शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.